इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे यावर्षी चौदा आणि पंधरा फेब्रुवारी म्हणजे शनिवार आणि रविवार रोजी आपण अखिल भारतीय वैद्यकीय साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. हे अखिल भारतीय वैद्यकीय साहित्य संस्कृती संमेलन हे भारतातील पहिले साहित्य संस्कृती संमेलन असणार आहे. या संमेलनासाठी उद्घाटक म्हणून प्रसिद्ध लेखक panipatkar आदरणीय श्री vishwashpatil यांनी उद्घाटक म्हणून येण्याचं कबूल केलेलं आहे. तसेच या संमेलनाचे अध्यक्षपद drjabbarpatel भूषवतील. या संमेलनाचं थोडक्यात स्वरूप सांगायचं झाल्यास दोन दिवसामध्ये हे संमेलन असणार आहे. पहिल्या दिवशी म्हणजे शनिवारी याची सुरुवात शालेय विद्यार्थ्यांचे आपण तीन या छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन कॉम्पिटिशन घेणार आहोत, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा. तर त्यांचे प्रत्येक शाळेमधून जे टॉप थ्री विनर्स आहेत, जे ज्यांना टॉप थ्री विनर्स असतील त्यांना आपण तिथे बोलून, संमेलनस्थळी बोलून जिल्हाधिकारी आदरणीय श्री दिलीप स्वामी यांच्या हस्ते आपण त्यांना त्यांचे पुरस्काराचे वितरण करणार आहोत. त्यानंतर मी आशा बोलतीये नावाचं एक दीड तासाचं एक सत्र असणार आहे. त्याच्यामध्ये आशा वर्कर म्हणजे आरोग्य व सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ज्यांचा आमूलाग्र, ज्यांचा मोलाचा वाटा असतो, या अशा आशाताई यांचं ते कलागुणांचं सादरीकरण होईल. त्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल ध्वजारोहणाने. I am एचा ध्वज आपण अध्यक्ष इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य डॉक्टर संतोष कुलकर्णी यांच्या हस्ते आपण ध्वजारोहण आपण करणार आहोत. त्यानंतर चार सत्र असणार आहे. पहिलं महत्वाचं म्हणजे कवी संमेलन, शब्दशलाका नावाचं कवी संमेलन असणार आहे. एम बी बी एस आणि पुढचे डॉक्टर्स हे स्वरचित कवितांचं तिथे सादरीकरण करतील. नंतर ललित सादरीकरण असणार आहे. त्यानंतर एक सत्र आपण मराठी गझल याच्यासाठी आपण राखीव ठेवलेलं आहे, मराठी गझल सादरीकरण असणार आहे. नंतर संध्याकाळी साधारणतः आठ ते दहा या दोन तासामध्ये आपण नाटक, मराठी नाटक आपण प्रेक्षकांसमोर प्रस्तुत करू. दुसऱ्या दिवशी महत्वाच्या कार्यक्रमामध्ये त्याची सुरुवात होईल श्री मंगेश हाडोळे यांच्यासोबतच्या परिसंवादातून. मेकिंग ऑफ मॅजिक या सत्र, त्या नावाचे सत्र मंगेश हाडोळे यांचं आपण सर्वांना माहितीच असेल, टिंग्या हे चित्रपट त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे. नंतर पत्रास कारण की नावाचे सत्र होणार आहे, त्यामध्ये महान लेखक श्री arvindjagtap यांची आपण प्रकट मुलाखत घेणार आहोत. आणि मुख्य उद्घाटन सोहळा त्यानंतर लगेचच संपन्न होईल. मुख्य उद्घाटन सोहळ्याला श्री vishwashpatil, आदरणीय drjabbarpatel, कौतिकराव ढाले पाटील, स्वागत अध्यक्ष मी डॉक्टर dranupamtakalkar, आपले कार्याध्यक्ष डॉक्टर शहाजी तौर आणि इतर मान्यवर उपस्थित राहतील. त्यानंतर जब्बारी नावाची एक मुलाखत आपण drjabbarpatel यांची घेणार आहोत, ते सत्र एक तास चालेल. नंतर शहर शहरामध्येच नव्हे तर राज्यामध्ये आणि देशामध्ये कार्यरत असणारे विविध क्षेत्रातील नऊ आम्ही डॉक्टरांची निवड केलेली आहे, जे की वैद्यकीय क्षेत्र सोडून इतर क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील जे सामाजिक उपक्रमांमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले अशा लोकांना आपण नऊ जण मान्यवर निवडलेले आहेत. त्यांना नऊ मान्यवरांना नवरत्न आपण पुरस्कार त्यांना देणार आहोत. त्यानंतर प्रकाशकांच्या दुनियेत श्री बाबा भांड आणि इतर प्रकाशक यांच्या सोबत आपण ते सत्र घेणार आहोत, प्रकाशकांसोबतचा संवाद. आणि याचा शेवट ठराव वाचनाने होईल. एक ठराव केला जाईल आणि तो वा जसं संमेलनात आपण बघता त्या पद्धतीने. नव्वद टक्के सादरीकरण करणारे आणि म्हणजे मंचावरती हे डॉक्टर्स असणारे एमबीबीएस आणि पुढचे इंडियन मेडिकल असोसिएशन सदस्य किंवा जे सदस्य पण आहेत पण एमबीबीएस डॉक्टर आहेत असे आपण नव्वद टक्के आपण डॉक्टर्स घेणार आहोत. आणि काही निमंत्रित मान्यवर जसे की दासू वैद्य असतील किंवा आपले arvindjagtap असतील, असे निमंत्रित मान्यवर देखील आहेत, पण नव्वद टक्के हे एमबीबीएस आणि पुढचे डॉक्टर्स असतील.